नमस्कार मित्रांनो, दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र राजू पवार. जवळजवळ एक आठवड्यानंतर आज व्हिडिओ अपलोड करत आहे. काही तांत्रिक अडचणी असल्याकारणामुळे मागच्या आठवड्यामध्ये व्हिडिओ अपलोड होऊ शकले नाहीत, त्याबद्दल मी दिलगीर व्यक्त करतो आणि आपली क्षमा मागतो. जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. जी व्यक्ती स्वतःला अतिशहाणी किंवा ओव्हरस्मार्ट समजत असतील अशा व्यक्तींना विनंती आहे की हा व्हिडिओ त्वरित सोडून द्यावा, कारण अतिशहाणी माणसं कधी माहिती ऐकत नाहीत. अशा व्यक्तींनी व्हिडिओ सोडून द्यावा अशी परत एकदा मी विनंती करतो. जर खरोखर तुम्हाला माहिती हवीच असेल तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण माहिती कुठलीही महत्त्वाचीच असते. नको त्या गोष्टी यूट्यूबवर करत बसायला कुणीही रिकामा नसतो, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. मान्य आहे, काही लोक अशी असतात महत्त्वाचं सोडून दुसरंच काहीतरी यूट्यूबला करत बसतात, पण यूट्यूब याची परमिशन देत नाही. योग्य ती माहितीच यूट्यूबवर टाकली जाते. शहाणे लोक असतात, यूट्यूबवर माहिती चुकीची दिली जाते, चुकीची माहिती देत कुणीच नाही. आपण त्या माहितीला चुकीची आहे असं समजून लोकांवर आरोप करतो, म्हणून त्या गोष्टी आपल्याला सगळ्या चुकीच्याच येतात, कारण आपले विचार क्षमता मेलेली आहे. कान उघडे ठेवून आणि डोकं एका ठिकाणावर ठेवून हा व्हिडिओ पाहावा म्हणण्याऐवजी ऐकलात तर बरं होईल, कारण कानाने ऐकलेली गोष्ट आपल्या डोक्यात असलेल्या मेंदूपर्यंत पोहोचते. मित्रांनो, अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला विषय आहे कागदपत्र कुणाला द्यावं कुणाला देऊ नये, कागदोपत्री व्यवहार कोणासोबत करायचा कोणासोबत करायचा नाही याविषयीचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा संघटना आपल्या देशामध्ये कार्य करत आहेत, काही संस्था आहेत त्या कार्यरत आहेत. आपल्याला कुठलीही योजना आली का आपल्याकडून डॉक्युमेंट मागितले जातात. विशेष करून दिव्यांग तरुण तरुणांकडून डॉक्युमेंट्स कलेक्ट केले जातात, जसं की आधार कार्ड, अपंगत्वाचे प्रमाणपत्र, U D I D, photo, bank detail अशी ही कुठली माहिती जी संवेदनशील माहिती आहे ती व्यक्ती सॉरी ती माहिती कुणालाही शेअर करू नये. कारण बऱ्याचशा लोकांचे अकाउंट नंबर आणि पर्सनल डिटेल आधार कार्डशी संलग्न असते, त्यामुळे आपला डाटा चोरी होऊ शकतो. याकडे सगळ्यांनी लक्ष द्यायला हवं. आता इलेक्शन येत आहे, अर्थात निवडणूक. निवडणुकीच्या तोंडावर बऱ्याचशा संघटना संस्था अशा आहेत की दिव्यांग लोकांकडून डॉक्युमेंट गोळा करून ठेवतात आणि खासदार आमदारकडून पैसे काढण्याचं काम काही लोक करत आहेत आणि करतात सुद्धा. कुणालाही आपला डेटा देऊ नये, म्हणजेच आपली वैयक्तिक जी माहिती आहे ती माहिती कधीही कुणाला द्यायची नाही की मी कोण आहे, मी कुठे राहतो, मी काय करतो याविषयी माहिती कधीही कुणाला द्यायची नाही. दिले गेलेल्या डॉक्युमेंटचा गैरवापर होऊ शकतो आणि बऱ्याच ठिकाणी केलं जाते. आपले जे काही डॉक्युमेंट्स आहेत याचा गैरवापर दुसरी व्यक्ती कसा करते किंवा कशा रीतीने त्या डॉक्युमेंट्सचा गैरफायदा घेत आहेत याविषयीचा एक डिटेल व्हिडिओ मी तयार करणार आहे. जर तुम्हाला डिटेल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये लिहा. ऑनलाईन लूट कशी केली जाते याविषयीचा एक फुल डिटेल व्हिडिओ जर तुम्ही कमेंट आणि जास्तीत जास्त लाईक जर केलात तर नक्कीच ही माहिती तुम्हाला देण्यात येईल. तर मित्रांनो, होता आजचा आपला हा व्हिडिओ. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह. जर तुम्हाला माहिती हवी असेलच तर कमेंट करा. माहिती कसली? आपल्या कागदपत्रांविषयी जी माहिती आहे, म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट्स देता त्या डॉक्युमेंट्सचा उपयोग दुसरी व्यक्ती कोणकोणत्या कामामध्ये कुठे आणि कसं उपयोगात आणते याविषयीची माहिती आणि ऑनलाईन खाते रिकामे कसे केले जातात याविषयीचा एक सविस्तर व्हिडिओ तुम्हाला म्हणजे तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन, जर तुम्ही अधिक अधिक कमेंट केला तर. धन्यवाद मित्रांनो.